नमस्कार मंडळी, मी पूजा गावरान अस्सल चवमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज आपण की नाही मंडळाच्या गणपतीसाठी प्रसाद बनवायचा आहे. एक वीस ते पंचवीस लोक असणार आहेत, त्यांच्यासाठी पोह्यांचा बेत करायचा आहे, म्हणजे पोह्यांचा प्रसाद बनवायचा आहे. तर चला वेळ न घालवता बनवूया. तर इथं मी सगळ्यात आधी अर्धा किलोला थोडेसे जास्तच असतील एवढे पोहे घेतलेत एका पातेल्यामध्ये आणि हे सगळं चांगलं धुवून घ्यायचं आहे, म्हणजे दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेलं आहेत. नंतर याच्यातलं पाणी गाळून एका चाळणीमध्ये पाणी पूर्णपणे निघून जाण्यासाठी पोह्यामधला पाण्याचा सगळा अंश निघून गेला पाहिजे आणि पोहे मऊसूद झालं पाहिजेत, याच्यासाठी बाजूला काढून ठेवूया, म्हणजे एका चाळणीमध्ये पाणी गाळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता गॅसवरती एक कढई चढवून घेऊया. कढई थोडीशी मोठ्या आकाराचीच घेतलेली, छान अशी गरम करून घ्यायची आहे. नंतर ह्यामध्ये तीन मोठा चमचा मी तेल टाकलेला आहे गरम होण्यासाठी कढईमध्ये. तेल चांगलं गरम झाल्यावर एक मोठा चमचा जिरं आणि एक मोठा चमचा मोहरी टाकले. मोहरी आणि जिरं छान असं तडतडवून द्यायचं, म्हणजे चांगलं भाजलं पाहिजे तसं करून घ्यायचं. नंतर ह्यामध्ये तीन मोठ्या आकाराचं बारीक चिरलेला कांदा, पाच सात हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणा टाकलेलं आहेत आणि लागलीच ह्याच्यामध्ये कढीपत्ता पण टाकलेला आहे बरं का. आणि हे सगळं मिक्स करून घेतलंय, म्हणजे चांगलं मऊसर होईपर्यंत भाजून घेतलं. नंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं. लगेचच एक मोठा चमचा हळद टाकून घेतलेले आणि हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स झालेलं आहे आणि चांगलं भाजलेलं पण आहे. मग ह्यामध्ये आपण भिजत घातलेलं जे पोहे होतं ते सगळं पोहे ह्यामध्ये टाकूयात आणि मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे सगळं जिन्नस. ह्यावरती थोडीशी मी कोथिंबीर पण टाकलेली आहे आणि आणखीन एकदा मिक्स करून घेतले आणि प्लेट झाकून घेऊन वाफलवून घेतले मिनिटभर पोहे. तर खूप छान असा घरामध्ये सुगंध सुटलेला आहे पोह्यांचा. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया प्रसादासाठी देण्यासाठी आपल्याला. आणि ह्यावरती मी थोडंसं खोबरं पण खिसलेलं टाकले. आता हा प्रसाद आपल्याला मंडळाच्या गणपतीसाठी द्यायचा आहे ना, मग ह्यावरती मी एक तुळशीचं पान ठेवलेलं आहे, म्हणजे गणपती बाप्पांसाठी आपण हा प्रसाद बनवलेला आहे म्हणून. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली पोह्याची, एकदम साधे सोप्या पद्धतीमध्ये मी सांगितलेले. आवडली असेल रेसिपी तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटू अशाच नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत खात राहा, मजेत राहा.